नमस्कार मित्रांनो, R S academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही काळ काम आणि वेगाचं जे टाईप नंबर पाचचं गणित आहे हे गणित आपण या ठिकाणी पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर या ठिकाणी गणित काय बघा मित्रांनो, तीन पुरुष किंवा पाच स्त्रिया एक काम समान कालावधीत पूर्ण करतात. पंधरा पुरुषांनी दहा दिवस केलेले काम पन्नास स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? तर अशा टाईपचं जर गणित आलं मित्रांनो तर काय करायचं बघा. या ठिकाणी तुम्हाला काय म्हणलेलं आहे की पंधरा पुरुषांनी दहा दिवस केलेले काम म्हणजे पंधरा पुरुषांनी दहा दिवस केलेले काम किती झाले? एकशे पन्नास. मग आता काय करायचं, ह्या एकशे पन्नासला एकशे पन्नासला तुम्हाला काय सांगितलेलं आहे की पन्नास स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील. मग पन्नास स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील असं जर विचारलं असेल तर या ठिकाणी जे स्त्रियांचं पद आहे ते वरती लिहायचं आणि या ठिकाणी जे स्त्रियांचं पद आहे ते कुठं खाली लिहायचं. हा, मग आता ही दोन्ही पदं संपली, राहिलं कोण? पुरुष. तो पुरुष कुठं लिहायचं? या ठिकाणी छेदामध्ये लिहायचं. मग बघा हे शून्य गेली, हे शून्य गेली, पाच एके पाच, पाच त्रिके पंधरा, हे तीन गेले, हे तीन गेले, बरोबर काय राहिले? पाच. म्हणजे पन्नास स्त्रिया पाच दिवसामध्ये काय करतील? ते काम पूर्ण करतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.